कोपरगाव शहरासह तालुक्यात सर्वत्रच बिबट्यांचा धुमाकूळ पाहावयास मिळत आहे. आतापर्यंत बिबट्याने अनेक पाळीव प्राणी फस्त केले असून अनेक नागरिकांवर हल्ला करत त्यांना जखमी केल्याच्या घटना समोर आल्या आहे. कोपरगाव शहरालगत असलेल्या संजीवनी गेट शिंगणापूर येथील माया शिवलाल मुळेकर वय अंदाजे चाळीस ही महिला शेतात गवत आणण्यासाठी गेली असता तिच्यावर बिबट्याने प्राणघातक हल्ला केला असून या हल्ल्यात त्यांच्या हाताला आणि पायाला मोठी दुखापत झाली आहे. सदर महिलेसोबत असलेल्या महिलेने व स्वतः माया मुळेकर यांनी मोठ्या धाडसाने त्या बिबट्याशी संघर्ष केला म्हणून त्या सुदैवाने बचावले आहे. दरम्यान टाकळी फाटा कोपरगावातील अमोल बाबासाहेब वराडे यांच्या वस्तीवर काम करणाऱ्या हिराबाई बबन भिंगारे यांच्यावर काल दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता खिर्डी गणेश शिवारात बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाल्या असल्याची माहिती समोर आली आहे. तर शहरातील साईनगर परिसरात दोन दिवसांपूर्वी बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. वन विभागाने सदर बिबट्याचा बंदोबस्त करावा आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कुटुंबियांनी यावेळी केली आहे.
आठ वाजता गवत घेतले कोटीभर. मग नंतर तो गवतामध्ये बसलेला होता. मी काय पाहिलेलं नाही त्याला गवतामध्ये.
ऊसामध्ये.
मग नंतर तर जशी उडी मारली तशी अंगावर उडी मारली. मग अर्धा तास मला लोळला त्यानं. मग माझ्या हातात इळा होता, मी त्याला दोन तीन इळा मारला, त्याचे कान तुटून खाली पडलं. मग पुढं काय झालं काय मला माहिती नाही.
तर सकाळी गवताला गेले होते आमच्या काकू ऊसामध्ये, तर तिथे ना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर त्यांना खूप जखमा पण झाल्या त्याने भरपूर वेळा. आणि या अगोदर आम्ही वन विभागवाल्यांना सांगितलं होतं की त्याचा चांगल्या प्रकारे बंदोबस्त करा, पण ते काही बंदोबस्त करत नाहीये. आता जे काही इजा आली, आम्ही गरीब माणसं आहे, त्यांची भरपाई करून देणं गरजेचं आहे. तर वन विभागाला जे गेले होते गवताला, आमच्या दोन तीन बाया गेल्या होत्या, त्यांनी जर त्यांना वाचवलं, त्या जर नसत्या तर आज जीवितहानी झाली असती. तर वन विभागवाल्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या बिबट्याचा किंवा वाघ असेल त्याचा बंदोबस्त करावा, ही त्यांच्याकडून विनंती आहे. आणि आमचा जो काही गरिबांचा खर्च असेल त्यांनी जो द्यावा, ही विनंती त्यांच्याकडून.
तिथं गवत घेत होतं, ते माझ्या थोडं अंतरावर गवत घेत होत्या, तर मी इकडं होते, तर मला तिने आवाज दिला मोठ्याने, तर मी मागं फिरून पाहिलं तर बिबट्या खाली, ती खाली होती आणि बिबट्यावर तिला लोळत होता. पायाचे मांड्याचे चावल्या तिने मांड्या, सगळं रक्तबंबाळ केल्यानंतर मग नरडा धरायला लागलं, तर मग इळा घेऊन मी धावले, असे आरडत ओरडत पळाले, तर तो तिला सोडून मागं फिरायला आणि असं बांधावर येऊन बसला. तर नंतर मग तो ती तिच्या खात्याच्या खालून अशी पळाली. नंतर मग तिला घेऊन इकडं आले, तर मग इकडे बेशुद्ध पडली ती. मग असे संडासला लोक आले होते, त्यांना ओरडून बोलले, तर मग त्यांनी नातेवाईकाला फोन केला, मग ते नातेवाईकांना ते सगळे पळत आले आणि उचलून आम्ही इकडे हॉस्पिटलला आणलं.
काय नेमकं तुमची मागणी राहणार?
आमचा खर्च भरून द्यावा आणि त्याची सोय करावा, त्याची ते व्यवस्था करावा, त्याची व्यवस्था करावा, त्याला धरून न्यावा.
वन.